छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा मार्गे फुलंब्री, राजूर, जवखेडा, ठोंबरे, माहोरा, धाड बससेवा सुरू करा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन, उपतालुका प्रमुख अर्जुन ठोंबरे यांचा इशारा. छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा मार्गे फुलंब्री, तळेगाव, दाभाडी, राजूर, केदारखेडा, जवखेडा, नळणी, बरंजळा, साबळे, माहोरा, धाड बससेवा तत्काळ सुरू करण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना भोकरदन तालुका उपप्रमुख अर्जुन ठोंबरे यांनी विभागीय नियंत्रकांना दिले. या निवेदनात म्हटले आहे की सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी व सुरक्षित असणारी सर्वांच्या जिव्हाळ्याची दळणवळण व्यवस्था म्हणून महाराष्ट्र शासनाची राज्य परिवहन महामंडळ बससेवा ओळखली जाते. समाजातील तळागाळातील शेवटच्या घटकांसाठी महाराष्ट्राची शान म्हणून ही बससेवा सर्व परिचित आहे. छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा मार्गे फुलंब्री, तळेगाव, दाभाडी, राजूर, केदारखेडा, जवखेडा, ठोंबरे, नळणी, बरंजळा, साबळे, माहुरा, धाड या मार्गावरील रस्ते गुळगुळीत असून सुद्धा अद्यापपर्यंत परिवहन महामंडळाची बससेवा उपलब्ध झालेली नाही.